आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कोटी कोटी प्रणाम. आज खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघ यांच्या वतीने मोफत पाणी बॉटल वाटत आहोत आणि बिस्किट सुद्धा. खेड तालुक्यातील तमाम लोक लोकांना बोलवत विनंती करतो की स्टॉलला व्हिजिट या.
लोकांना पुरवतो.
धन्यवाद. जय भीम.
एकच द्यायचं बेटा.
लाभ घ्यायचा आहे. खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघाच्या माध्यमातून संघाचे सर्व पदाधिकारी अविरत खेड तालुका बौद्ध समाज गेले पंच्याऐंशी वर्ष अविरतपणे कोकणातील एक महत्वाची मातृ बौद्धांची मातृसंस्था म्हणून ही संघात मोफत पाणी बिस्किट गमरे साहेब, सन्माननीय संजयजी कापसे साहेब, आयुष्मान रवींद्र पवार साहेब, आयुष्मान मनोहरजी तांबे गुरुजी, विशेषतः आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित अठरा गाव धोडे गट, त्याचप्रमाणे बिजगरकर भावकी, खोपी आणि हेदली गट या सर्व संघाच्या या संघाच्या तमाम आमच्या महिलांच्या देखील या ठिकाणी आम्ही या ठिकाणी मनापासून स्वागत करत आहोत.
या दादाला
कम करने का है ना बिल में. हाँ नहीं, वो छः सौ चालीस डेढ़ सौ रुपया कम करो उसमें.
आदवत दे दे आदवत दे आदवत दे ए, ए, हा.
छः सौ चालीस कम किया ना. हाँ ठीक है ठीक है, उतना कम करके दे मैंने. हाँ हाँ हाँ.
तर मित्रांनो, आम्ही अशा प्रकारे बिस्किट वाटत होतो.
त्याला वाटू ते त्याला वाटू द्या ना त्याच्या. त्यांना दोन बिस्किट पुढे द्या.
दे.
समता सैनिक दल त्यांना द्या दोन.
या ठिकाणी सन्माननीय गमरे साहेबांना आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांनी सेवा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थिती दाखवलेली असून संघाच्या वतीनं त्यांना संघाचं ओळखपत्र
तू थांब आधी, त्या इकडे नाही दिलं तर इकडे दे.
तिकडं नाही दिलं ते या डबल डबल.
या ठिकाणी संघाचं ओळखपत्र आपण देत आहोत. सन्माननीय जाधव साहेब, सन्माननीय सुरेंद्र मोहिते साहेब, आपणही पुढे या. या सर्व मान्यवरांना संघाचं ओळखपत्र या ठिकाणी मध्ये
मित्रांनो, आम्ही बिस्किट वाटायचे सुरू केले आणि उद्या सहा वाजता बंद,
सागर कापसे साहेब धम्ममित्र म्हणून त्यांची विशेष ओळख आहे. सागर देत आहे.
म्हणजे आज पूर्ण रात्र उद्यासाठी.
मग हळदी ताई आता येणार आहेत ना, मी हळदी साहेबांना बोलू, उद्या बोलू. म्हणजे आपलं सर्व
तर मित्रांनो, मी रात्रभर जागा राहणार आहे.
एकमेकांना बाबू पुढे हो, पुढे हो, आपण पुढे संदेश आपण या पुढे. गुड. सहकारी पदाधिकारी उपस्थित आहेत. सभासद उपस्थित कृपया विनंती आहे की आपण सगळ्यांनी पुढे ओळखपत्र घ्यायचं आहे. सगळ्यांनी पुढे या, या प्लीज. ऐनवरे भावकीचे अध्यक्ष सेवा देण्यासाठी आलेले आहेत.
त्याला विचार.
विशाल मोहिते घालून त्या ठिकाणी थांबायचं आहे. विशाल मोहिते बिजगर, त्याचबरोबर नितीन तांबे मांडवे यांचं या ठिकाणी स्वागत आहे. तेही सेवा देण्यासाठी या ठिकाणी सदस्यांना विनंती आहे की कृपया आपणही पुढे या.
याचं काम आहे.
आणि
अरे दे.
ललिता सावंत यांना देखील या ठिकाणी ओळखपत्र. अनिता जाधव, त्याचबरोबर काय आपलं नाव
सुनील तांबे ना विचारा. एक मिनिट, एक मिनिट पुढे होतो.
जाधव ताई पुढे या.
त्यांना थांबवा एक मिनिट.
थोडंसं महिलांसाठी द्या. जाधव साहेब त्यांना द्या, महिलांना द्या. सावकाश. आता थोडं विशू पुढे विशू. खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघाच्या वतीने या सेवेचा त्या ठिकाणी लाभ. चला हळूहळू पुढे चला.
फोटो काढा, फोटो.
केंद्रात येण्यासाठी थोडं थोडं पुढे यायचं आहे.
हा चला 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 चला.
आंबेडकर अनुयायांसाठी पाणी आणि बिस्किटांच्या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. खेड या ठिकाणी महात्मा फुले विद्यार्थी वसतिगृह मुलांच्या शिक्षणास खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघ ही संस्था अखंडपणे धम्माचं काम, यामध्ये आमच्या माजी सहकाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, आमच्या वाडवडिलांनी या संघाची स्थापना केली आणि आज ते आपल्यात नाही. अशा भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो, त्यांच्याप्रती आदरांजली या ठिकाणी अर्पण करतो, त्यांचं स्मरणही करतो, कारण त्यांनी त्या संघाची एकोणीसशे एक्केचाळीस ला मुहूर्तमेढ रोवली. बाबासाहेबांच्या विचारांची त्यांना वसतिगृहाची निर्मिती करून.
आपले
हा सर या. हे काढा.
संपून जाईल. बघा ना, आता फेटा मारायला लागेल मला.
लोकार्पण करत आहोत. हॅलो, आता येणाऱ्या सात फेब्रुवारी जयंतीनिमित्त
मॉडेल.
समाधान करा.